तुमचं ट्रेनचं तिकीट काढतो. आता तुम्ही सांगा ही गोष्ट कशी काय पॉसिबल आहे बरं? पुन्हा दोन चार दिवस सुट्टी टाकल, जोवर तू येत नाही तोवर मी सुट्टी टाकल आणि पूर्ण टाईम हिला देईल, पण कसं शक्य आहे? तिथंच आहे ना, माझ्या शब्दाला किंमत नाही. मी पहिले पण बोलले होते, ह्यांच्या आईचा स्वभाव ह्या साहिल इथं आलेला आहे, मग मी त्याला सोडून कशी येऊ म्हटलं. नाही ठेवायची, माझ्या माहेरचे लोक साहिलला ठेवणार नाही म्हणतात ते.
मेकअप कर ली हूँ मैं मदद से बनूंगी.
माधुरी दीक्षित बनोगी. ते आले का बाहेर, मग आरती वगैरे आम्ही आवरून घेऊ. साहिल पण दुसऱ्या बाथरूममध्ये गेलाय आंघोळीला, त्याला म्हणलं पटकन आवर, आरती वगैरे आवरून घेऊ. डीजे काढ लागला डान्स, आता लाडू डान्स करते.
नमस्कार किसा तुम्ही ते मराठा
नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
नोनाचिता हवलना हर्षबिचा
खूप. तर लाडूला मी आज हा ड्रेस घालणार आहे आणि जस्ट एक सात आठ महिन्यापूर्वी मी हा ड्रेस तिला घेतला होता, पण असं वाटतंय छोटा झाला, पण तरी मी एकदा घालून बघणार आहे. खूप छान आहे, फ्लिपकार्टवरनं घेतला होता. फक्त पॅन्ट छोटी झालेली असणार आहे, पण हा घालू शकते क्रॉप टॉपसारखा. तर चला इकडे बघ बेटा, वरती बघ, वरती बघ बेटा, थांब थांब, हलू नको बेटा, हलू नको, हलू नको, हलू नको, नाही तर खराब होऊन जाईल. Very good. तर लाडू झाली आहे रेडी. हे बघा लाडू, तुझं अंगठं कसं खराब झालंय बाळा, तोंडामध्ये बोट नको घालू बेटा.
ठीक है मैं लेवल खा रही हूँ.
हा
ठीक है मैं लेवल खाती हूँ.
म्हणजे हा नाही तर तो टाकणार का तोंडामध्ये? अगं तो पण खराब होऊन जाईन, वेडी काढ, तो पण खराब होऊन जाईन. ऐकत कशी नाही का तू? हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आज आहे नवरात्री आणि आज आहे तीन तारीख. तर आता मला पूजा वगैरे करायची आहे, पण सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि खूप साऱ्या ताई उपवास करत असतील नऊ दिवसाच्या, माझी बहीण पण करते आणि मी मी उठता बसता करते. म्हणजे मी आज उपवास करणार आणि उठायच्या दिवशी एक उपवास करणार, असं मी करत असते. जे नाही होत ते नाही होत, मला नाही निघत. आणि दुसरी गोष्ट, कोण कोण दांडिया खेळतं कमेंट करा. <laughs> मला दांडिया खेळायला खूप आवडतं. मी जेव्हा पुण्याला होते ना, तर साहिल खूप लहान होता तेव्हा, म्हणजे एक दीड वर्षाचा. आणि माझी ना पुण्याची फॅमिली खूप मोठी आहे, माझ्या नंदा, माझ्या मावशींच्या मुली वगैरे, मला पाच सासू, त्यांच्या मुली, आम्ही सगळे ना रेंटवर घागरे आणायचो आणि ना दांडे खेळायला रोज संध्याकाळी जायचो, <laughs> खूप तयार मस्त मस्त होऊन. आणि ते सगळे फोटो वगैरे असतील माझ्या पहिले सासूकडं, कधी भेटले तर नक्की दाखवाल. आणि त्यांनाही कधी तिकडे गेले, भेटला मला मोका तर तिकडे गेले पुण्याला तर मी दाखवाल तुम्हाला. आणि मग साहिलचे पप्पा ना साहिलला सांभाळायचे आणि मला म्हणजे जा तू दांडिया खेळायला. मग आम्ही सा आठ साडेआठला घरातून निघालो का डायरेक्ट रात्री अकरा वाजता येते, तोपर्यंत ते साहिलला सांभाळायची. <laughs> या सगळ्या गोष्टी फार आठवतात. आणि त्याच वेळेस मी दांडिया म्हणजे त्यावेळेस मी एन्जॉय केला आणि खूप दांडिया खेळायचे. आम्ही फर्स्ट रनर म्हणजे सेकंड असं आम्हाला प्राईज वगैरे भेटायचं, खूप मज्जा यायची. तर चला आता पूजा वगैरे करायची आहे.
अजून एक गोष्ट सांगायची तुम्हाला, आज आहे तीन तारीख आणि आज आहे नवरात्री. पण आजचा हा जो व्हिडिओ आहे ना, मी हा आज शूट करते, ठीक आहे ना. आणि मग उद्या चार तारीख आणि मी तुम्ही आता बघत आहात पाच तारखेला, बरोबर. मी लगेच दुसऱ्या दिवशी टाकणार नाही आहे, कारण की एडिटिंग करायची, माझी झोप होत नाही. मग मी मला जसं जमल तसं मी एडिटिंग करेन आणि व्हिडिओ हा अपलोड क आता तुम्ही बघताच आहे, म्हणजे अपलोड केला आहे हा पाच तारखेला, बरोबर का नाही. पण हा मी शूट केलेला आहे तीन तारीख, ठीक आहे. आज आहे तीन तारीख, माझ्यासाठी तीन तारीख आहे, पण व्हिडिओ बघताय पाच तारीख. <laughs> कन्फ्युजन झालं का नाही? <laughs> लय मोठं कन्फ्युजन झालेलं आहे. <laughs> कुणा कुणाला कन्फ्युजन झालंय मला कमेंट करून सांगा, कारण की ना मी आत्ता बोलते, तुम्ही तुम्ही आत्ता बघताय. जाऊ दे <laughs> जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, तुम्ही घ्या, समजून घ्या, समजून घ्या. चला तर मी लाडूचा ड्रेस चेंज करते, बिचारीचा ड्रेस फार ढिल्ला आहे, हे बघा ना. लाडू चल तुझा ड्रेस चेंज करते, इकडनं निघतोय तिकडनं निघतोय. <laughs> ते आज नेमकी मावशीने सुट्टी घेतली आहे आणि आज इकडे पण दुर्गापूजा स्टार्ट होती ना, नवरात्र, आपल्याकडे नवरात्री इकडं दुर्गापूजा म्हणतात. आणि मी मावशींचा पेमेंट द्यायचा होता म्हणून मी गेली होती ए टी एममध्ये. बापरे, रस्त्याला पूर्ण लाईटिंग विटिंग इतकं छान सजवलेलं आहे ना. मी ना इकडचा आहे ना तुम्हाला ना व्हिडिओ टाकल मी दुर्गापूजेचा. मी जेव्हा फिरायला जाईन ना तर कसं डेकोरेशन आहे काय सगळं मी व्हिडिओ शूट करल आणि टाकल, ठीक आहे. तर तुम्ही बघा, आता नाही दोन चार दिवसांनी जेव्हा जाईल तेव्हा, ठीक आहे. बघा आपल्या महाराष्ट्रामध्ये तर तुम्ही बघितलीच असेल ना, तर कोलकाताची पण बघा दुर्गापूजा कशी असते. तर चला मग. <laughs> जय जय बाप्पा, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा की जी आहे. तर मला जायला टाईम नाही आहे मार्केटमध्ये, फुलं वगैरे हार वगैरे सगळं मी ऑनलाईन ऑर्डर टाकली आहे, आता येत आहे. आणि इकडं सगळं स्वच्छ धुवून वगैरे मी मांडलं आहे. तर आता चला पूजेला सुरुवात करते मी. तर आज फर्स्ट डे येल्लो कलर आहे, बरोबर की नाही, पण मी घातला आहे रेड, कारण की माझ्याकडं येल्लो कलरचा आहे ड्रेस ॲक्च्युली, पण तो धुवायला टाकलेला आहे. आले आले ऑर्डर दीजिए. चला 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 चला, हे घे हे घे हे घे हे घे, चला. किती घाई हिला, किती घाई. ठीक से निकालिए, फूल है फूल है, अच्छे से निकालिए. मी नागलीचे पानं ऑर्डर टाकली, ही दुसरीच पान त्यांनी पाठवली.
तेरे मारी तेरे मारी
आणि हे मी कोकोनट लड्डू ऑर्डर केले होते.
तेरे मारी तेरे मारी.
ऑनलाईन बघा ना कसा हार पाठवलाय, मला फुलंही नाही पाठवली आणि पानं पण वेगळीच आली. चला काढ, निकाले बेटा निकाले दे, पहिले बाप्पा को रखेंगे, ठीक है. थांब, पहिले बाप्पाला ठेवूया, मग मग आपण खाऊया. थांब, हा हार इतका मोठा आलेला आहे ना की मला आहे ना तो कोणत्याच देवाला टाकते आहे ना, म्हणून मी तर हे बघा सगळं व्यवस्थित काही मांडलेलं आहे मी. आणि आता लाडूचे पप्पा आले का मग काय करायचं, आरती करायची हो की नाही. सगळं काही मांडून झालं आहे आणि लाडूचे पप्पा गेले आहे आंघोळीला. आता वाजले आहे साडेनऊ आणि आता मी संध्याकाळी मार्केटला गेले का मग हार वगैरे फुलं वगैरे घेऊन येईन, कारण की ते ऑनलाईन मागवलं ना बरोबर नाही आलेलं. मिठाई वगैरे पण आली आहे, व्यवस्था आहे, फक्त ते हार फुलं पण नाही आली आणि ना नागलीची पानं मागवली आणि आंब्याची पानं आली. तर ठीक आहे, संध्याकाळी मार्केटमधून ते मला म्हटले की आपण जाऊ मार्केटला आणि घेऊन येऊ सगळं सामान. तर चला मग आता आवरते, साडेनऊ वाजले आहे आणि आता ते आले का बाहेर मग आरती वगैरे आम्ही आवरून घेऊ. साहिल पण दुसऱ्या बाथरूममध्ये गेला आहे आंघोळीला, त्याला म्हटलं पटकन आवर, आरती वगैरे आवरून घेऊ. चला मग. घेतले वाईफ्स बाळा तू, ये क्या कर रही हो?
मेकअप कर रही हूँ.
अगं बाई बघा आता हिचा मेकअप
मम्मा मम्मा मैं
खोटं खोटं करते बरं का, मी तिला देत नाही ना ओरिजिनल काहीच.
मम्मा मैं मम्मी मैं मदद से बनूंगी.
माधुरी दीक्षित बनोगी? अगं बाई. <laughs> क्या बनोगी?
मैं मदद से बनूंगी.
क्या?
मैं मदद से बनूंगी.
आता माधुरी दीक्षित बनती बरं का, बघा माधुरी दीक्षित बघा, थांबा जाऊ नका. वाव लिपस्टिक लावतीये. ये क्या है बेटा? लिपस्टिक है, अच्छा. और क्या? ते आपण करतो ना लिपस्टिक लावल्यावर होट मी मिळवतो ना आपण, तसं करतीये बरं का ती.
थोड़ा सा कपड़ा.
अगं बया, ये क्या किया?
मैं मैंने मेकअप किया है.
कपड़ा पहना, अच्छा. और
मैंने साड़ी मेकअप में साड़ी पहन की.
अच्छा साड़ी पहन रही हो.
मेकअप मैंने साड़ी पहन की. अभी रहो.
ओ ये क्या?
मैं आईब्रो लगा रही हूँ.
आयब्रो. बाबा अजून ही तीन वर्षाची नाही बरं का, डिसेंबरमध्ये होणार आहे, पण तिचे नखरे बघा ना, काही खरं नाही. वाव कितनी सुंदर लग रही है ना.
ढक्कन लगा और
ये क्या है बेटा? आपण लावतो ना गालाला काय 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 काय. अच्छा कसली दिसतीये, वाव सच में माधुरी दीक्षित दिख रही हो आप तो, सही में माधुरी दीक्षित से भी सुंदर लग रही हो.
हाँ
ऐसे झटका मारती है माधुरी दीक्षित, कैसे झटका मारती है?
ऐसे.
कैसे मारती झटका?
ऐसी मारती है, ऐसी मारती है.
ऐसे मारती है.
हाँ.
तो माधुरी दीक्षित का डांस करोगे आप? टिंग डंग डिंग, एक दो तीन चार पाँच छः सात. वो नहीं, वो नहीं, नमस्कार. वो लागला डान्स. आता लाडू डान्स करते. देखो, हिला मी आता लाडूचा ड्रेस मी चेंज केला आहे. ती या पॅन्टला आहे ना खिसा का नाही आहे? तर म्हटलं नाही बाळा, त्याला खिसा नाही आला. तर मला ओरडायला लागली. काय बोलती मग मला?
तुमका तुमका ते माने का तो हमनारी छिका के दो.
क्या बोली?
तुम नरेश का के जाओ जाओ.
इलाज करके आऊ? पैंट के लिए दिमाग नहीं मम्मी को. ठीक है, मैं अपना इलाज कर लूँगी बेटा. कौन करेगा ना? अ, अगली बार ना आपको पैंट वाला पॉकेट वाला ना लेके आऊँगी. हाँ, नया पैंट लेके आऊँगी जिसमें पॉकेट हो. तिला ना इथं असं पॉकेट असतात ना, ते फार आवडतात तिला शायनिंग मारायला. <laughs> अरे वा, लव यू. आता लगेच खाली बसून लव यू बरं का, स्टाईलमध्ये लव यू बोलती. लव you to बेटा, लव you to बेटा. तर मी इकडे लाडूला थोडीशी क्रीम लावते तिला. हे बघा, इथं आहे ना, दिसतंय का? हे बघा, परत हलकंसं झालं आहे एकाच ठिकाणी बरं का. आणि तिला ना खाज येते इथे, हे बघा, सकाळपासून. हे बघा, दिसलं का? बाकी काल इथं झालं होतं. हे बघा, हे दिसलं का इथं? हे बघा, हे झालं बरं बरं का, इथे नाही येते आता तिला. हे असं का होतंय? तुम्ही मला जरा कमेंट करून सांगा. तर हे असं इथं आलं का? आता हे बरं झालं का? आता हे इकडं आलं. असं का होतंय? मला काही समजत नाही आहे बाबा हे खरंच ना. व- वैतागलो आम्ही हौस दवाखाना करू करू.
लाडो ना, तिला म्हटलं तू एवढीच राहा, मोठी नको होऊ, तुला छान वाटतं मला तू संग खेळायला. मग मोठी आली की खेळणार नाही ना, म्हणून पिवळा कलर आहे फर्स्ट डे, त्याच्यामुळे मला सापडवला मी हा कुर्ता, मी सापडत नव्हता मला कुठे ठेवला आहे, पण मला माहिती होतं की माझ्याकडे पिवळा आहे म्हणून तो शोधला, तो चेंज केला. तसंही तो मला खूप टाईट झाला होता, बरोबर तो खूप जुना आहे माझा रेड कलरचा कुर्ता. मी म्हटलं त्याला एकदा घालूया आणि मग आता हा मी घातला आणि पूजा वगैरे झाली, आमची आरती वगैरे झाली. आणि ना लाडूच्या पप्पांना ना थोडंसं काम आहे ऑफिसमध्ये, म्हणून ते म्हटले मी तासभर जाऊन येतो. मी म्हटलं ठीक आहे जावा. आणि काल ना त्यांनी माझ्या संग एवढे वाद घातले. वाद म्हणजे कसं आहे की ना मी तुम्हाला मागाशी पण बोलले, मला जायचं आहे पुढच्या महिन्यामध्ये, तारीख आहे साहिलची आणि तारखेला जायलाच लागेल मला. आणि कसं आहे ना, एरोप्लेनने जायचं म्हटलं ना तर तिथं भरपूर पैसे खर्च होणार, जाऊन येऊ शकत नाही, मी तुम्हाला बोलले. आणि दुसरी गोष्ट त्यांचं असं म्हणणं आहे, लाडूला ठेवून जा आणि तुमचं ट्रेनचं तिकीट काढतो. आता तुम्ही सांगा ही गोष्ट कशी काय पॉसिबल आहे बरं? पोरीला ठेवून जाणं, त्यांना काय वाटतं मी गेले का दहा बारा दिवस तिकडंच घालवून, पोरीला घेऊन गेल्यावर मी निश्चिंत राहील ना डोक्यानी, मग राहील मी माहेरी थोडे दिवस, ठेवायचं नाही मला तिकडे माहेरी. हां लय हुशार आहे, म्हणजे पोरीची नादानी काय ना पटकन पळून येईन, पण मी हिला घेतल्याशिवाय जाणार आहे का? आणि ती लहान लेकरू आहे अजून पण, हे बघा आईच्या पो मायाखालचं लेक म्हणजे म्हणतात ना ते, तर त्याला असं दूर नाही करावा पोरा पोरीला. म्हणतात ते की मी ना दोन चार दिवस सुट्टी टाकल, जोवर तू येत नाही तोवर मी सुट्टी टाकल आणि पूर्ण टाईम हिला देईल. पण कसं शक्य आहे, ती त्यांच्या हाताने खाणार सुद्धा नाही. आणि त्यांनी तिला एवढी लाडावून ठेवलेली ना, त्या मला हिला जेवायला घालायचं असलं का त्यांना मला बाहेर पाठवावं लागतं, तुम्ही रूमच्या बाहेर जा, नाही तर ती जेवण नाही करत. इतका म्हणजे लाडवलेली आहे. मग त्यांच्या हाताने ती काय जेवण करणार आहे का? आणि पण समजूनच घेत नाही हा माणूस, समजून नाही घेत. सगळ्या गोष्टी चांगल्या आहे, पण ह्यांचं कसं आहे ना, माझ्या शब्दाला किंमत नाही. मी पहिले पण बोलले होते, ह्यांच्या आईचा स्वभाव ह्यांचा स्वभाव असा आहे की मी काय बोलन ना ते मानत नाही लोक. ह्यांचा स्वभाव तेवढंच एक खराब आहे. बाकी मला कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम नाही आहे, मला सगळ्या गोष्टी देतात करतात, मला कधी काही रागवत नाही किंवा मला कधी काय, आता काल मी एवढं सर्व पित्रे अमावस्याचं सगळं काही केलं, असं कधी मला काही बोलत नाही. पण त्यांचं एवढंच आहे. आता त्या दिवशी पण तुम्ही बघितलं, मला सगळ्यांनी कमेंट केले आहे की ताई तुम्ही ते कुरकुरे बिरकुरे सगळं काय पुरीला देऊ नका, ते सगळं फेकून द्या. पण काय गरज होती का ऑर्डर करायची? आणि मी इथं एवढ्या वेळा बोलले की तिने टाकलं आहे कार्टमध्ये, ते बास्केटमध्ये, पण तुम्ही काय करा तिथून ते डिलीट मारा आणि मग जे जरुरी आहे ते ऑर्डर करा. एवढं मी सांगून सुद्धा नाही नाही तिने टाकलं ना मग ऑर्डर करायची, केलं सगळं ऑर्डर, ते अजून पण पडलेले आहेत. काल साहिलने एक पॅकेट कुरकुरेचं खाल्लं, त्याला म्हटलं खाऊ नको कुरकुरे खाल्लं नाही मळमळ होती म्हटलं, पण म्हटलं साहिल म्हटलं नाही मला आवडतं, मग साहिलने खाल्लं एक पॅकेट काल बसल्या बसल्या, आणि एक पॅकेट खाल्लं आणि मग त्याला कुठे जेवायला रात्री भूक लागती, मग जेवलं नाही, मग त्या पॅकेटवर राहिला तो. मग ह्या सगळ्या गोष्टींचा मला राग येतो.
पण हे ना समजून नाही घेत काही गोष्टी, आपलंच खरं. आणि आज मला आता त्यांच्या आईचा फोन आला होता मला आत्ता इतक्यातच, मला त्यांच्या म्हणजे मला म्हणली, मला काय वाटलं की त्या त्यांनी त्यांच्या मुलाला फोन केला असेल, त्यांनी ऑफिसमध्ये असल्यावर फोन नाही उचलत ना, त्याच्यामुळे उचलला नसेल म्हणून मला फोन केला. तर मला फोन केला, म्हणली हे बघ तू समजदार मुलगी आहे, आता मी समजदार झाले बरं का यांच्यासाठी, तू समजदार मुलगी आहे, तू थोडंसं समजून घे, मला तुलाशी काय बोलायचं आहे. म्हणलं काय बोलायचं आहे? तर म्हणे वरचं सगळं पाडलं आहे म्हणे घर, पण तुला तिथं राहायला यायचं आहे का, तुला राहायचं आहे का नाही, तुला काय करायचं आहे तू मला सांग. तर त्याच स्टेटमध्ये त्यांचं घर आहे ना, इथून थोडंसं एक एक दिवसाचा रस्ता आहे, पण वेस्ट बेंगॉलमध्येच आहे, आपण आउटसाईडला आहे, एवढंच आहे की फार आउटसाईडला आहे त्यांचं घर. तर ते मला काय त्यांची आई मला काय म्हटली की मजला आहे ना आमचा, त्याचं जे स्लॅब आहे ना, आता वर त्याच्या वरचं पाडलं ना, मग तो जो स्लॅब आहे ना हा असा पाडल्यामुळं सगळं आपड धोपटमुळं तो काय कमजोर झाला आणि ते माती सोडती. तर मला म्हणे मग त्याला सांग तेवढं बनवून घ्यायला, तुम्हाला काय राहायला यायचं का नाही काय नाही, कारण ते असं अचानक पडून जाईल मला बोलली. तर मी म्हणलं ठीक आहे, मी ते आले का त्यांना त्यांच्याशी बोलते म्हणलं, आणि तू पण ये मला म्हणे लागलं तर तुला पण असं वाटेल की मी तुला काही सांगितलं नाही. म्हणलं तसं काही नाही म्हटलं, ठीक आहे म्हटलं बघू या आले का मग यांच्या संग मी पण येते म्हटलं दोन चार दिवस. मग त्यांना माहिती ना इथे हा साहिल आलेला आहे, तर म्हणे तिथंच मी म्हटलं ना की हा साहिल इथं आलेला आहे, मग मी त्याला सोडून कशी येऊ म्हटलं. तर त्या मला म्हणतात, माझी सासू मला बोलती की तुझी कामवाली तिथं आहेस ना, मग दोन तीन दिवस साहिल काय ॲडजस्ट करणार नाही का, तिथं करून त्याला खाऊ घालू शकते ना. त्यांचंही बरोबर आहे, साहिल राहू शकतो काय, त्याचं काय लहान नाही, घर आहे पा सगळं आहे तिथं, का मला जेवायला मावशी सगळं करतीनच, ॲडजस्ट करायचं दोन चार दिवस. तर बघूया जायचं ठरलं तर मग मी दोन चार दिवस जाऊन येईन घरी तिकडं, तिथं गेल्या की तुम्हाला दाखवलंच. आणि कसं तिथं गेल्यावर मला नंदेच्या घरी राहावं लागेल, आमच्या घरात तर राहणं विषय नाही, कधी धापदिशी पडलं मी जावान कावळा प कावळा कावळा बसावा पाणी तुटावा असं होऊन जायचं, कावळा बसावा आणि पाणी तुटावा, मी जावा त्याच्यात माझ्या डोक्यावर पडावा असं होऊन जाईल. तर मग बघूया यांना सांगते आता, हे ऑफिसला गेलेले आले का मग सांगते म्हटलं. आणि आम्हाला मार्केटला पण जायचं आहे, मला पूजेचं सामान पण आणायचं आहे, मला काही सामान ऑर्डर गेलं ऑनलाईन ते काही मला भेटलं नाही, तर म्हटलं बघू आल्यावर यांच्याशी बोलते काय करायचं काय नाही. जर तिकीट जर काढायचं असेल तर तिकीट काढून पुढच्या महिन्यामध्ये मी पहिले यांच्या घरी जाऊन येईन, आणि त्याच्यानंतर मला तारखेचं पण बघायचं आहे मला साहिलचं. माझ्या मागं खरंच ना एक काम नाही, भरपूर कामं असतात, पण मला ना हे सगळं जास्त मोठं ना साहिलचं टेन्शन आहे. आता ही तारीख झाली ना पुढची तारीख, मग तुम्ही मला सांगा मी बोलते तर काही चुकीचं बोलते का? मी म्हणते यांना की मला पुण्यात एखादा फ्लॅट घेऊन मला राहू द्या म्हणलं, कारण तिथं कारण की काय आहे बघा, माझ्या माहेरी साहिलला परमिशन नाही ठेवायची, माझ्या माहेरचे लोक साईला ठेवणार नाही म्हणतात ते. प्रत्येकाचा असतो प्रॉब्लेम, मी कुणावर जबरदस्ती नाही करू शकत. दोन दिवस गेलं तर गोष्ट वेगळी आहे, पण जास्त दिवस माझ्या माहेरचे नाही म्हणतात, कारण त्यांचे पण त्यांना पडलेले आहे. भले मी पैसे देऊन, पण कसं असतं ना, माझ्या साईला लय मित्र आहे आहो, माझ्या घरच्यांना नाही आवडत. तर आणि त्यांना असं वाटतं की परत काही झालं तर परत हा रात्रीचं बाहेर जाईन, हा आमचं ऐकणार नाही, असं माझे माहेरचे लोक म्हणतात. मग मला पण हो त्यांचं ऐकावंच लागेल ना मला पण. आणि दुसरी गोष्ट, आता पुढच्या महिन्यामध्ये साहिलची तारीख आहे आणि साहिलची तारीख पडली आहे, ही तारीख जी पडली आहे जवळजवळ दोन चार महिन्यानंतर पडली आहे ही तारीख, त्याच्यामुळे आम्ही राहिले निवांत इकडं साहिलला घेऊन. पण आता पुढची तारीख ही लगेच आठ दिवसाला किंवा पंधरा दिवसाला पडू शकते का नाही, असं नाही आहे की पाच पाच सहा सहा महिने तारखांना असं असं नाही होत. तर मग मी इकडं इकडं त्याला घेऊन येणार, तारीख करणार, त्याला घेऊन येणार आणि परत दहा पंधरा दिवसांनी जाणार का? मग असं पंधरा पंधरा दिवसाला जाणं येणं सोपं नाही आहे, खूप लांब आहे. ट्रेनने जा जाणार नाही मी इकडनं, मला दोन दिवस लागणार आणि पैसे तेवढे खर्च होतात प्रत्येक वेळेसला. तर मग हा माझ्यासमोर एवढा मोठा प्रश्न आहे की मी माझ्या साईला ठेवू कुठं आता आणि काय करू आता मी. आणि मी यांना म्हणलं तर हे माझं ऐकत नाही, मला म्हणतात मग बघ तुझं तू बघ. आता मी जरी फ्लॅट घेतला तर मी कसं करणार, मा मी ना फार मोठ्या संकटामध्ये मी अडकली माझ्या साहिलसाठी. आणि बरं मुश्किल आहे आता हे सगळं माझ्यासाठी. तारीख पण तिकडं आली, इकडे ह्यांच्या आईचा पण फोन आला, तिकडं पण या तुम्ही दोन चार दिवसाकरता. आणि आता आणि तारखेचं नाही, हिचे पप्पा मला म्हणताय की तिला घेऊन जायचं नाही, हे जास्त मला टेन्शन झालेलं आहे. मी त्यांना स्पष्ट काल बोलले की तुम्ही तिकीट काढा म्हटलं, साहिलचं माझं आणि माझ्या पोरीचं म्हटलं, मला जाऊ दे म्हटलं, असं करू नका म्हटलं, जरा ऐकत जा म्हटलं, मी लाडूला ठेवून नाही जाऊ शकत म्हटलं तुमच्याकडं, माझं माझं जीव कसा लागेल बरं सांगा बरं तुम्ही. नाही ऐकत आहे, अजिबात नाही ऐकत आहे. मी अजिबात म्हणजे माझ्या आई पण म्हणते तिला एक सेकंद पोरीला सोडू नको, पोरीला ठेवल्याशिवाय ठेवून असं येऊ नको, माझी आई पण मला बोलली, ती लहान आहे म्हणे अजून खूप. आणि हे म्हणतात की हा मी करन मी करन, मी असताना मी बघते ना त्यांच्या हाताने ती काही खात, एक केळीसुद्धा त्यांच्या हाताने खात नाही ती. कसं सांभाळणार हे पोरीला? कसं आहे ना, बोलायला लय सोपं वाटतं माणसांना की आम्ही सांभाळू, आम्ही कोण नाही सांभाळत. जाऊ दे, बघू आता काय करता काय नाही. तिकीट काढणार आहे आज आमचं, कारण की ना तिकीट ना ट्रेनचं भेटत नाही, ते तिकीट अगोदरच काढावं लागतं, दोन महिने अगोदर तिकीट काढावं लागतं. तर बघू आता आज काढणार आहे तिकीट, आता ते काय करता काय नाही. लाडूचं मला तर लई मोठं टेन्शन झालेलं आहे बाबा. ठीक आहे चला मग आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, बघू काय होतं काय नाही, मग सांगाल तुम्हाला. ठीक आहे चला मग बाय. लाडो लाडो बसली बिचारीच्या पायाला इतकी खाज येते ना इथं बघा, एकाच ठिकाणी झालं. आणि हे काय आमच्या भोवती नवीन होऊन बसले काय समजत नाही मला बिचारी. एका ठिकाणी झालं का ते बरं झालं का परत दुसऱ्या ठिकाणी येतं, असं का होतं? पूर्ण तर क्लिअरच होत नाही माझ्या पोरीचं.
चला मग.
तुमको क्या हुआ? तुम डर के रहे हो?
मम्मीला गुस्सा येते, मम्मीला राग येते. मला म्हणते, तुमको क्या हुआ, क्यों चिल्ला रही है? मम्मी को बहुत गुस्सा आ रहा है. पापा बोल रहे कि तुमको नहीं लेके जाना है. तुम आएगे ना मम्मा के साथ मामा के घर? लाडो, मम्मी जा रही मामा के घर, आप आओगी?
हाँ.
आपको कौन चाहिए, पप्पा के मम्मी?
पापा, पापा मम्मी दोनों चाहिए.
दोनों चाहिए. कौन चाहिए?
पापा मम पापा मम्मी मम्मी.
दोनों चाहिए.
पापा मम्मी से डरो.
साहिल दादा भी चाहिए. <laughs> साहिल दादा पण पाहिजे, पप्पा पण पाहिजे, मम्मी पण पाहिजे, सगळे पाहिजे. लेकरांना कसं आई बाप सगळे पाहिजे असतात. तर मग तुम्ही विचार करा, माझे मिस्टर जेव्हा जेव्हा गेले तर माझ्या मुलांना नाही भेटलं ना प्रेम, त्यांना ना असं फार खलतं आहो माझ्या पोरांना आणि फार वाईट वाटतं त्यांना की माझ्या एकटीचंच त्यांना प्रेम भेटलं. माझंही प्रेम असं धड मला घर नाही काय नाही, इकडं तिकडं इकडं तिकडं, अशा दोन्ही लेकरांना माझ्या आईबापाचं प्रेम नाही भेटलेलं. फार त्यांचे त्यांचं तो शांत झालेला आहे साहिल. जेव्हा त्याचे जसे त्याचे पप्पा वारले ना, साहिल एकदम शांत, तेव्हापासून तो शांतच होऊन गेलेला आहे. आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि धपाधप शेअर बी करा.
थप थप शेअर करा.
चला मग बाय. चला मग
चला मग बाय.
<laughs> झोप झोप. Bye bye bye.